एम के आढाव विद्यालय कोपरगाव येथे शिक्षक दिन साजरा. कोपरगाव नगरपालिकेच्या माधवराव कचेश्वर आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी विद्यालयाचा माजी विद्यार्थी राजेश किसनराव मंजूळ याने रसायनशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळविल्याबद्दल नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी मनोजकुमार पापडीवाल, माजी शिक्षक प्रमोदकुमार पाटील सर, विनायक गायकवाड, उत्तरनगर जिल्हा भाजपा उपाध्यक्ष विनीत वाडेकर, वसंत जाधव, शेजवळ सर, अनिल वायखिंडे, मुख्याध्यापक भावना गवांदे आदींच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विद्यालयातील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक चंद्रकांत शेजवळ व तांत्रिक विभागाचे कर्मचारी अनिल वायखिंडे हे विद्यालयाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांनाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्याचबरोबर शिक्षण मंडळ शाळा क्रमांक 5चे मुख्याध्यापक माळी सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी विद्यालयातील शिक्षक जयश्री जाधव, अलका भोसले, अर्चना बोराडे, वर्षा निकुंभ, पौर्णिमा लोणारी, नितीन बोरफळकर sir, Pramod Lashkare sir, Karpe sir, More sir, Shinde sir, Prashant Shinde, Amit Parait, Maruti Kate, Mahesh Chavan, Gayabai Narode, Shrimati Bachhav आदी शिक्षकांचा विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी पेन व गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप, प्रशासकीय अधिकारी श्रीराम थोरात यांनी भ्रमणध्वनीद्वारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शब्दसुमनांनी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भावना गवांदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अर्चना बोराडे यांनी केले, तर आभार जाधव मॅडम यांनी मानले.